ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथील कैलासवासी सिद्धू आग्नू पाटील गोकुळ दूध संस्थेकडून लाभांश वाटप. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील कैलासवासी सिद्धू पाटील गोकुळ सहकारी दूध व्यावसायिक संस्थेकडून दूध पुरवठा केलेल्या दूध उत्पादकांना लाभांश वाटप करण्यात आला.
यावेळी प्रतिमा पूजन दत्त साखरचे संचालक ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांनी केलं. चेअरमन सतीश ढवळे यांनी स्वागत केले. दूध पुरवठा केलेल्या उत्पादकांना एकूण चौसष्ट लाख ब्याऐंशी हजार तीनशे त्रेपन्न रुपये सभासदांच्या केडीसी बँक अर्जुनवाड खात्यात जमा रक्कम केली. गाय जास्तीत जास्त रिबेट घेणारे उत्पादक आनंदा महाडिक एक लाख एकोणसाठ हजार नऊशे पन्नास रुपये, तुकाराम डोंगरे एक लाख दहा हजार सातशे पस्तीस रुपये, कल्पना गंगाधर एक लाख दोन हजार अठरा, महादेव गंगाधर ब्याण्णव हजार तीनशे, तसेच म्हैस जास्तीत जास्त रिबेट घेणारे उत्पादक सुलोचना चौगले एक लाख तेरा हजार तीनशे शहात्तर रुपये, नंदकुमार पाटील एक लाख सात हजार तीनशे पंचावन्न रुपये, विनायक दरवंदर पंच्याहत्तर हजार दोनशे त्रेसष्ट रुपये, विकास पाटील एकसष्ट हजार अठ्ठेचाळीस रुपये. गाय प्रति लिटर चार रुपये ब्याऐंशी पैसे व म्हैस प्रति लिटर दहा रुपये चोपन्न पैसे अशी रक्कम वर्ग केली. यावेळी माजी चेअरमन सिद्धू पाटील, माजी सरपंच नंदकुमार पाटील, विलास पाटील, व्हाईस चेअरमन ज्योतिबा गंगधर, महेश चौगले, प्रकाश झांबरे, संदीप धनवडे, विजय पाटील, योगेश पाटील, आनंद महाडिक, बबन उघारे, तुकाराम डोंगरे, संचालिका छबुताई ढवळे, वंदना पाटील, सुवर्णा कांबळे, तसेच कर्मचारी संजय बावचे, तात्यासो कुडचे, भरत मेडसिंगे, कृष्णा बाबर उपस्थित होते. शेवटी आभार संस्थेचे सचिव संजय पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.